तुमचा मुचा जागर दीप.
नमस्कार श्रोते हो, साहित्य जागरच्या जागरदीप श्राव्य दिवाळी अंकातील स्वयंदीप सदरात आपलं सहर्ष स्वागत. आपल्या विचार जाणीवांना समृद्ध करणारे आणि अनुभवांच्या कक्षा रुंदावणारे असे हे लेख किंवा मनोगतांचे सदर. आज या सदरात आपण ऐकणार आहोत कथालेखक म्हणून आपल्याला सुपरिचित युवा लेखक देवेन सोनार यांचा लेख. सध्या सर्वत्र मोठ्या प्रमाणात चर्चिल्या जात असलेल्या ए आयचा सर्जनशील कलाविश्वावर काय परिणाम होऊ लागलेला आहे याचा वैश्विक घडामोडींच्या आधारे विस्तृत वेध देवेन यांनी या लेखात घेतलेला आहे. चला तर ऐकूया देवेन सोनार यांचा लेख, ए आय, सर्जनशीलता आणि कॉपीराईट, साहित्य जागरच्या जागरदीप श्राव्य दिवाळी अंक दोन हजार पंचवीसच्या स्वयंदीप सदरात.
ए आय, सर्जनशीलता आणि कॉपीराईट. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये युनायटेड किंगडमच्या जवळपास हजार संगीतकारांनी बारा ट्रॅक्सचा एक विचित्र म्युझिक अल्बम प्रकाशित केला. विचित्र यासाठी की या म्युझिक अल्बम्समध्ये म्युझिक म्हणावं असं काहीच नव्हतं. होते ते म्युझिक रूम्स अथवा स्टुडिओमधले आवाज किंवा नुसतीच शांतता. Is this what we want असं व्यंगात्मक शीर्षक असलेलं हे अल्बम म्हणजे एक आंदोलन होतं. कलाकारांची न्यायासाठीची हाक होती. कृत्रिम प्रज्ञेच्या वापराला न्यायोचित मर्यादा हव्याच या मागणीचा पुनरुच्चार करणारं ते एक संगीतच म्हणा ना. उद्या इंग्रजी लेखकांची पुस्तकं शाळेतल्या शिक्षकांनी मुलांना लेखनाचा सराव करण्यासाठी दिली तर त्यालाही तुम्ही कॉपीराईट उल्लंघन म्हणणार आहात का? अँथ्रोपिक विरुद्ध खटला लढवताना त्यांचे वकील महाशय म्हणाले होते. पु ल देशपांडे आज असते तर खास त्यांच्या विनोदी आणि खोचक शैलीत तुम्ही तुमच्या ए आय मॉडेल्सना कुठल्या शाळेत पाठवता असं नक्की विचारलं असतं. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेच्या न्यायालयांनी अँथ्रोपिक व मेटा या दोन महत्वाच्या ए आय कंपन्यांविरुद्धच्या तक्रारींबद्दलचे निकाल दिले. दोन्हीही त्यांच्याच बाजूने. अँथ्रोपिकच्या खटल्यात तर त्यांनी करोडो पुस्तकं बुक्स थ्री सारख्या पायरेटेड ऑनलाईन साईट्सवरून घेतल्याचं प्रकाशात आलं होतं. अमेरिकेत आज मितीला असे डझनभर निकाल प्रलंबित आहेत. या खटल्यांमध्ये ए आय कंपन्या आपली आरामात सरशी करून घेतात ती अमेरिकेच्या कॉपीराईट कायद्यातल्या कलम एकशे सात रुपी एका महत्वाच्या तरतुदीचा उपयोग करून. त्याबद्दल ओघानं बोलणं आलंच, पण त्याही पूर्वी या सर्व घटनांच्या मुळाशी जायला हवं. खरी गोम आहे ती या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मॉडेल्सच्या निर्मिती प्रक्रियेत. या ए आय मॉडेल्सना तयार करण्यासाठी अब्जावधी पुस्तकं वापरली गेली. बरं, लेखकांची परवानगी घेऊन ती तशी वापरली गेली असती तर कदाचित हरकत नसती, पण तेही झाले नाही.
चॅट जीपीटी सारखी मॉडेल्स तयार करण्यात तर हजारो गिगाबाईट्स इतका टेक्स्च्युअल डेटा वापरला गेला असल्याचे अहवाल आहेत. हा डेटा नक्की कुठून उचलला गेला, कोणकोणत्या संकेतस्थळांवरील माहिती ट्रेनिंगसाठी वापरली गेली, कोणकोणती पुस्तकं या ए आयच्या तथाकथित शाळांनी आपल्या तथाकथित हुशार विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वापरली, या सर्वांबद्दल आज आपण अनभिज्ञ आहोत. कारण याबद्दलची कोणतीही माहिती संबंधित कंपन्या देत नाहीत. कारण अर्थातच याबाबतीत पारदर्शक राहणं त्यांना स्वतःचं डोकं भिंतीवर आपटून घेण्यासारखं वाटतं. अशा वेळी ए आयचे पुरस्कर्ते एक विचित्रच दृष्टांत युक्तिवादादाखल पुढे करतात. ते एका ख्यातनाम आणि कुशल लेखकाचं उदाहरण देतात. शंभर शब्द वाचा आणि एक लिहा असले सल्ले काही नवीन नाहीत. एक उत्तम लेखक एक समृद्ध वाचकही असतो हे अपवाद वगळता मानावे लागेल. कित्येकदा आपल्या लेखनावर अमक्या अमक्या लेखकाचा प्रभाव असल्याचं, अमकी अमकी पुस्तकं आपण वाचून लिहायला शिकल्याचं अनेक लेखक आपल्या मुलाखतीत मान्य करतात. त्यांच्या लेखनातही बऱ्याचदा त्या लेखकांच्या अथवा पुस्तकांच्या छटा ओळखता येतात. मग अशा लेखकांना आजवर कोणी तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी ही पुस्तकं वापरताना परवानगी घेतली होती का असा जाब का विचारत नाही? तुम्ही आमच्या शैलीची नक्कल केली म्हणून अशा लेखकांवर प्रताधिकार उल्लंघनाचा दावा का ठोकला जात नाही? आजचा ए आय हा असाच एक कुशल लेखक नाही का? या युक्तिवादासाठी हास्यास्पद वगळता दुसरे विशेषण सापडत नाही. ए आय आणि माणसाच्या शिकण्यात लक्षणीय फरक आहे. ए आयला पुस्तकं अक्षरशः चारली जातात. त्यांचा उपयोग करण्यासाठी ती त्यांनी समजून घेणं महत्त्वाचं ठरतच नाही. मुळात ए आय कडून मिळणारे प्रतिसाद हे त्याला दिलेल्या माहितीचीच आपापसात सांगड घालून तयार केलेले असतात. सर्जनशीलतेचा कोणालाही लाजवेल इतका सुंदर देखावा निर्माण करण्यात जरी असली ए I models यशस्वी झाली असली तरी ती सर्जनशीलता नव्हे हे सॅम ऑल्टमन यांनीही मान्य करावं. कला मग ती कोणत्याही प्रकारची असो, फक्त स्वानंदासाठी असते असाच कोणीही म्हणू नये. कुणीतरी आपल्या आयुष्याची सर्वात जोखमीची वर्षे साधनेत घालवली म्हणून आज आपल्या कानातल्या इयरफोन्समध्ये स्वच्छ निर्मळ संगीत उतरलं हे खरं नाही का? सात वर्ष बुद्धीची लेखणी करून सावंतांनी मृत्युंजय लिहावी, वर्षानुवर्षे आणि तासन तास सराव करून पिकासो सारख्यांनी आपल्या कुंचल्यातले रंग सांडवत गुर्निकासारख्या पेंटिंग्स तयार कराव्यात आणि दोन हजार पंचवीस मध्ये कोणाला तरी कुठल्याही साधनेशिवाय हे सगळं केवळ दोन हजार रुपयांच्या एका सबस्क्रिप्शनमध्ये करता यावं, यात काहीच गैर नाही असं म्हणणाऱ्यांना नैतिक पुनर्विलोकनाची गरज आहे. थोडक्यात कला ही आज एक इंडस्ट्रीही आहे आणि या इंडस्ट्रीला ए आयमुळे निर्माण होणारा धोका न्यायसंगत वाटत नाही. कोणत्याही संमतीशिवाय ए आयला माहितीच्या रानात स्वैराचार करू देणं हे म्हणूनच शेजाऱ्यांच्या घरातली ज्वारी चोरून भाकऱ्या थापण्यासारखे वाटते.
आता थोडा ए आयच्या माणसाबरोबर असलेल्या स्पर्धेचा समाचार घेऊया. ए आय प्रत्येक क्षेत्रातच आज आपला सहभाग नोंदवत आहे. क्लर्क, टेलिफोन ऑपरेटर सारख्या पारंपरिक भूमिका लिलया पेलण्या इतकी शक्ती आज त्यापाशी आहे. अल्बानिया या देशाने तर भ्रष्टाचार कमी व्हावा म्हणून सार्वजनिक खरेदी म्हणजेच पब्लिक प्रोक्युअरमेंट सारख्या कामासाठी ए आय मंत्री देखील नेमले आहेत. जर प्रत्येक क्षेत्र हे या नवीन तंत्राचं स्वागतच करत असेल तर कला क्षेत्राची वेगळी अडचण ती कोणती? आता मुळात ए आयची निर्मितीच बऱ्यापैकी कला क्षेत्रातल्या माणसांच्या योगदानाने झाली. ए आय सुरुवातीला एक क्रिएटिव्ह लँग्वेज मॉडेल म्हणजेच सर्जक भाषा प्रणाली म्हणूनच काम करत होतं आणि सध्याही त्याची ती भूमिका जास्त महत्वाची मानली जाते. याबाबत उदारमतवादी लोकांकडून एक अत्यंत सुंदर असं युटोपियन चित्र उभं केलं जातं. ते म्हणतात की ए आय मुळे सर्वच जण स्वतःला आणखी व्यवस्थित व्यक्त करू लागतील. रीतसर प्रशिक्षण न घेतल्यामुळे आपले छंद न जोपासू शकलेले लोक पुन्हा चित्र काढू व लिहू लागतील. त्यांचा प्रस्थापित लेखकांना व चित्रकारांना का त्रास व्हावा? तो होत असल्यास त्याला स्पर्धेपोटी निर्माण होणारी भीती का म्हणू नये? याचा विचार करताना खरं तर मूळ प्रश्न दुर्लक्षितच होतो. भीती याची नाही की ए आय मुळे लोक विविध प्रकारे व्यक्त होऊ लागतील. काळजी याची जास्त आहे की ते त्याचं श्रेयही स्वतः घेतील. आज ए आयचा उपयोग करून लेखनातलं ओ की ठो न कळणारी माणसं आपल्या कवितांना पाडगावकरांच्या कवितांचा रंग देऊ शकतात. आपल्या साधारण भाषेतल्या व सामान्य कल्पनांसह लिहिलेल्या कथांना पु ल देशपांडेंच्या खुसखुशीत शैलीत किंवा व पु काळेंच्या गंभीर शैलीत रूपांतरित करू शकतात. या सर्वांचं श्रेय कोणी घ्यावं हा निकडीचा मुद्दा आहे, कारण त्यावरच कॉपीराईट इत्यादी व्यावसायिक गणितं अवलंबून आहेत. अगदी ठळक शब्दातच सांगायचं झालं तर आज मितीला एखाद्याने ए आयचा वापर करून एखादं पुस्तक लिहिणं, अगदी त्याचं कॉपीराईटही स्वतःच्या नावावर करून घेणं कायदेशीर आहे. आपली नैसर्गिक प्रेरणा आणि मानवी विवेक वापरून कला निर्मिती करणे ही खरी सर्जनशीलता की वर्षानुवर्षांचं शहाणपण वापरणाऱ्या ए आयचा वापर करून तयार झालेल्या कलामृतात आपले चार साखरीचे खडे टाकणं ही खरी सर्जनशीलता, हा तत्वज्ञानाचा प्रश्न. पण आज खरी लढाई दिसते ती कायद्याच्या पातळीवर. न्यायालयांना प्रश्न विचारला जातो तो या ए आय निर्मित कलाविष्कारांच्या मालकी हक्कांचा आणि त्यांच्या इंटरनेटवरील माहिती वापरण्याच्या वैधतेचा.
कॉपीराईट ही एक कायदेशीर संकल्पना आहे. स्वतःच्या मेहनतीने कमावलेल्या किंवा स्वखर्चाने खरेदी केलेल्या जमिनीवर व्यक्तीचा अधिकार कायदा खूप पूर्वीपासून मान्य करतो. हाच तर्क वापरून माणसाला त्याने स्वतःच्या कल्पकता, सराव व अभ्यासातून तयार केलेल्या साहित्य, संगीत इत्यादी अमूर्त गोष्टींवरही मालमत्तेसारखाच हक्क सांगता यावा, ही संकल्पना अलीकडच्या काळात पुढे आली आणि तिने अनेक देशांमध्ये वेगवेगळ्या बौद्धिक संपदेच्या कायद्यांचं, उदाहरणार्थ कॉपीराईट, पेटंट, ट्रेडमार्क इत्यादी रूप घेतलं. मगाशी उल्लेख केलेल्या अँथ्रोपिक विरुद्धच्या खटल्यात अँथ्रोपिकचे सहसंस्थापक बेन मन यांच्या एका कृतीने पेच निर्माण केला होता. त्यांनी बुक्स थ्री या डेटाबेसमधून तब्बल दोन लाख पुस्तकं आपल्या मॉडेलच्या ट्रेनिंगसाठी डाउनलोड केली होती. हे करत असताना सदर डेटाबेस पायरेटेड असल्याचंही त्यांना माहीत होतं. लिबजेन आणि पायरेट लायब्ररी मिरर सारख्या डेटाबेसमधून देखील त्यांनी अशी सुमारे सत्तर लाख पुस्तकं मिळवली होती. या डेटाबेसेसमध्ये Charles Graeber, Kirk Wallace Johnson या लेखकांसह अन्य काही लेखकांची पुस्तकं होती आणि त्यांनीच अँथ्रोपिकवर सदर खटला भरवला होता. अशा प्रकारच्या पायरेटेड प्रती ट्रेनिंगसाठी वापरणं मुळातच बेकायदेशीर, म्हणून तीन वर्षानंतर अँथ्रोपिकने आपले याबद्दलचे धोरण बदलले. आत्ता ट्रेनिंग डिपार्टमेंटची माणसं चक्क बाजारात जाऊन पुस्तकांचे गठ्ठेच्या गठ्ठे विकत आणतात. त्यांची बाइंडिंग सुटी करून सर्व पानं स्कॅन करून तयार केलेल्या सॉफ्ट कॉपीज मग या ए आय रूपी विद्यार्थ्यांपुढे ठेवल्या जातात. न्यायाधीशांनी अँथ्रोपिकच्या बाजूने निर्णय देताना पूर्वी उल्लेख केलेल्या कलम एकशे सातचाच हवाला दिला. या कलमांतर्गत कोणत्याही कलाविष्काराचा वाजवी वापर करणाऱ्या व्यक्तीस कॉपीराईट उल्लंघनाच्या तरतुदीपासून संरक्षण मिळू शकते. त्याला इंग्लिशमध्ये फेअर यूज डॉक्ट्रिन असं म्हणतात. कॉपीराईट उल्लंघन वाजवी होते का हे तपासण्यासाठी न्यायाधीश सदर कलमात दिलेल्या निकषांचा उपयोग करतात. वापराचा हेतू, उदाहरणार्थ वापर ना नफा तत्वावर होत होता का, व्यावसायिक किंवा शैक्षणिक कारणांसाठी होत होता का इत्यादी. वापराचे स्वरूप, प्रमाण म्हणजे किती भाग वापरला गेला वगैरे, आणि वापरामुळे कॉपीराईट धारकांचे झालेले आर्थिक नुकसान हे ते निकष असतात. भारतामध्ये वाजवी उपयोगाबद्दलच्या तरतुदी कॉपीराईट कायद्याच्या कलम बावन्न मध्ये केलेल्या आहेत, ज्यात व्यक्तिगत वापर, बातम्या, संशोधन इत्यादी गोष्टींना अपवादात्मक मानले जाते. आता या अँथ्रोपिकच्या अभ्यासप्रेमी वजा भोगी विद्यार्थ्याने नक्की किती पुस्तकं पचवली हे माहीत करून घेणे अवघड. त्यातही या विद्यार्थी महाशयांच्या शिक्षकांचा युक्तिवाद असा की आमच्या विद्यार्थ्याने आपल्या प्रतिसादात त्या पुस्तकांचा मजकूर प्रत्यक्ष न वापरल्याने हा त्या पुस्तकांचा वाजवी उपयोग शेवटी काहीच निष्पन्न होऊ न शकल्यामुळे उभय पक्षांना तडजोड स्वीकारावी लागली.
न्यायालयाने वाजवी उपयोग म्हणून जरी सदर दावा माफ केला असला तरी पायरेटेड पुस्तकांच्या वापराबद्दल सदर कंपनीला नुकसान भरपाई द्यावी लागली. हा खटला जरी सुलटला असला तरी त्याचे पडसाद चिंताजनक आहेत. ए आय सारख्या तंत्रज्ञानाला कोणतेही निर्बंध न ठेवता मुबलक प्रमाणात साहित्य इत्यादी उपलब्ध करून देणे हे संबंधितांच्या व्यावसायिक हक्कांच्या किती समर्थनात आहे हा प्रश्न उरतोच. कमीत कमी आपल्या मॉडेल्सची ट्रेनिंग करताना या कंपन्यांनी पुस्तकातला कोणताही परिच्छेद जसाच्या तसा प्रतिसादादाखल पाठवला जाणार नाही याची खबरदारी घेणे अत्यंत अगत्याचे ठरते. कारण एका समीक्षकाने पुस्तकातल्या निवडक ओळींचा वापर आपल्या समीक्षणात्मक लेखनासाठी करणं वेगळं आणि ग्रंथच्या ग्रंथ गिळून बसलेल्या ए आय रूपी आधुनिक व्यासमुनींनी कोणत्याही पुस्तकातल्या कोणत्याही परिच्छेदाचं विश्लेषण करू शकणं तद्दन वेगळं. उद्याला हे व्यासमुनी डॅन ब्राऊन आवडणाऱ्यांना आमिष त्रिपाठींची पुस्तकं अगदी ब्राऊनच्या कॉन्स्पिरसी थ्रिलर पद्धतीने पेज टू पेज पाठवू लागली तर त्रिपाठींच्या होणाऱ्या पंचायतीसाठी जबाबदार कोण? हे प्रश्न सोडवण्यासाठी मग अनेक कायदेशीर शक्कली लढवल्या जाऊ लागल्या. युनायटेड किंगडमने तर चक्क असा प्रस्ताव आणला ज्यात कोणत्याही कलाकृती निर्मात्याच्या परवानगीशिवाय व्यावसायिक हेतूंसाठी वापरल्या जाऊ शकतील असे म्हटले आहे. वर तसे नको असल्यास निर्माते केवळ आपल्या कलाकृती सामील न करून घेण्याचा अर्ज करू शकतात अशी प्रेमाची सूचनाही उपकार म्हणून केली आहे. हे म्हणजे चोराने मी चोरी करणारच, तुमच्या घरी मला न येऊ देण्याची जबाबदारी तुमची असं म्हणण्यासारखं आहे. Is this what we want हा अल्बम प्रकाशित झाला तो याच प्रस्तावाच्या मुसक्या आवळण्यासाठी. मानवी उत्क्रांतीत तांत्रिक बदल अनेक झाले. पायांची जागा चाकं घ्यायला लागली, लेखणी सुटून हाताखाली कीबोर्ड आला. अनेकदा असे बदल होत असताना प्रचंड चलबिचलही होती. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात संगणकाची क्रांती होत असताना अनेकांच्या कपाळावरच्या आठ्या दाट झाल्या होत्याच की. औद्योगिक क्रांतीची झळ बसून जरी अनेकांनी आपल्या नोकऱ्या गमावल्या असल्या तरी ती येणाऱ्या काळात अर्थव्यवस्थेसाठी पोषकच ठरली नव्हती का? मात्र यावेळी या क्रांतीचं स्वरूप साधं नाही. यावेळी पणाला लागले आहेत ते मानवी बुद्धीच्या प्रांतातले अनेक प्रदेश. कृत्रिम बुद्धिमत्तेला आपल्या या प्रदेशात किती शिरकाव करू द्यायचा याबद्दलच्या निर्णयावर अनेकांचे भविष्य आश्रित आहे हे नाकारून चालणार नाही. माणसाने तयार केलेल्या कलाकृतींवर होणाऱ्या ए आयच्या प्रयोगाबद्दल आपण बोललो, पण या ए आयने स्वतः तयार केलेल्या कलाकृतींचं काय? त्यांची मालकी कोणाची? त्यांचं कॉपीराईट कोणाकडे? याबद्दल अजूनही फारशी चर्चा झालेली नाही. या प्रश्नांकडे धोरणकर्त्यांचं जेवढ्या लवकर लक्ष वळेल तेवढं चांगलं. देर आये दुरुस्त आये असं म्हणण्याचा धोका इथे पत्करायला नकोच.
उचा मुचा जागर.